रविवार दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वाशाण, तालुका जत येथे आमचे नेते उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून श्री महालिंगराया मंदिराच्या विकासासाठी अठरा लाख रुपये निधी मंजूर करून आणण्यात आला आहे. या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य विधान परिषद आमदार इद्रिसभाई नायकवडी, माननीय आमदार विलासराव जगताप साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, बी डी ओ अप्पासो सरगर साहेब, माननीय नगरसेवक मनगू आबा सरगर, सरपंच सौ छाया प्रकाश पाटील, उपसरपंच सौ लक्ष्मी धनाजी सरगर, माजी सरपंच अधिक पांढरे, पोलीस पाटील अर्जुन माने, सुभाष पाटील, दिलीप सरगर, विष्णू शेळके, बाबासाहेब शिरगिरे, संभाजी पाटील, अप्पातात्या सरगर, शशिकांत गडदे, भाऊ सरगर, शहाजीबापू सरगर, बिरू पाटील, धोंडीराम सरगर, मारुती सरगर, मारुती पाटील, सुनील शिरगिरे, विजय चौगले व उपस्थित पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. बऱ्याच दिवसांचा प्रश्न मार्गी लागल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. श्री विष्णू अण्णासाहेब माने, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.